नमस्कार मित्रांनो, या कदमवाडी पारंपरिक मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपल्या सर्वांचा लाडका मुरुमचा सुंदर आणि भुंगा. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय बोलून एवढं कमीच आहे.
बोल एवढं कमी.
हां.
अचानक पायरा आणि हिंदकेसरीला मान मिळाला.
बर. एक प्रकारे या मोठं मैदान म्हटलं की तयारी बरेचसे दिवस आधी करून ठेवायची असते पायऱ्याची वगैरे, आणि तुमचं नियोजन पण झालेलं असते, पण तुम्ही यावेळेस म्हटलं अचानक झाला, काय विषय होता तो?
आणि अचानक काय आमचा बैल नव्हता पळवायचा आज.
बर.
खरं तर रात्री अचानक ठरलं की बैल उद्या पळूया आपण म्हणून, बघूया चांगला पायरा मिळतो मिळाला तर.
बर.
मिलिंद शेटला फोन केला, त्यांनी बैल दिला आपल्याला.
मिलिंद शेठबद्दल काय सांगाल? म्हणजे डायरेक्ट तुम्ही म्हणला तसं बैल पळवायचं नव्हता, पण आदल्या दिवशीच तुमचं नियोजन झालं, बोलणं झालं असेल, कशा पद्धतीने नियोजन झालेलं काय?
शेटला सांगितलं की आम्हाला बैल पाहिजे उद्या हिंदकेसरी मैदान आहे, तर ते म्हणजे सांगतोय 10-15 मिनिटात.
बर.
त्यांनी सांगितलं नंतर आम्हाला की करूया नियोजन म्हणून. तर आमचं परवा करंजीपूरचं मैदान झालेलं, आमची गाडी लॉबी असल्यामुळं फायनलला राहिली नाही, बैलाला दोनच फेरं झालेलं, त्यामुळं बैल लगेच काढला.
बर. एक प्रकारे खटाव भागात किंवा सातारा भागात आल्यावर तुम्हाला कशा पद्धतीने वातावरण वाटतं? कारण बैलाला पळण्यास पोषक वातावरण आहे आणि एक प्रकारे ही फाटी म्हटलं तर सुंदरची आवडती फाटी म्हणावं लागेल.
खटाव म्हणजे शरीर क्षेत्रातले पंढरी म्हणतात त्यातले ते आहे.
बर.
ह्या भागात बी चांगलं मैदान होतात आणि आजचं बी आयोजक चांगलं चांगलं नियोजन झालं होतं.
जवळपास 35 वर्षाची परंपरा आहे या मैदानाला. वाटलं आज नियोजन कमिटीचे निर्णय जे आहेत ते कशा पद्धतीने वाटत?
निर्णय सगळं योग्य होतं.
बर.
सगळ्यांचा विचार करून खाली बाप्पा असल्यामुळे झेंडा गाड्या व्यवस्थित सुटवल्या, पुढे निकाल बिकाल सगळं एक नंबर झालं, मैदान बी चांगलं झालं मैदान.
बर. पहिल्यांदाच ही जोडी पाहिली का भुंगान सुंदरची?
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पाहिली. तुमचा आवाज जरा थोडा मोठा असतोय, पण मला वाटते तुम्ही आता दिवसभर दमलेला आहात, त्यामुळं जरा थोडासा तुम्हाला पण कंटाळा आलेला आहे असंच म्हणावं लागेल.
अचानक निर्णय घेतला आणि त्यात गाडी फायनल झाल्या, त्यात थोडं खुश झालं जास्त, लई ओरडलं मग.
हां. बर बर बर. विजय दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? नियोजनाचा बादशाह म्हणून म्हटलं जातं तुम्हाला, आणि काय यशाचं पाठीमाग रहस्य काय आजच्या?
आज बोलायला एवढं कमीच आहे.
हां.
बैलांना आज इज्जत राखली, मेन मुद्दा.
हां. बर.
एवढ्या अड्ड्यात राहणं सोपं नाही. जी काय बैलांनी करून धावला आज मी काय आहे आणि मी काय करू शकतो. मग आज बैल आम्ही म्हणजे सगळेच खुश आहे. नंबर तर काय नाही, पण राहण्याला महत्व असतं आजच्या अड्ड्याला.
आजचा विजय कुणाला समर्पित कराल का?
आणि प्रशांत ड्रायव्हरला हे करेल.
बर. कशा पद्धतीने गाडी चालवली गट सेमी फायनलला?
सीमेला थोडं गाडीचा खाली घोटाळा झाला होता, कासरा बैलाच्या अंगावर पडलेला.
बर. बर.
प्रशांतने कासरा काढून पुढं मागं पळत होती गाडी पुढल्या 100-200 फुटात तर, पण त्यात बी बैलांनी दोन्ही बैल चांगले पळाले आणि पुढे निकाल घेतला. पण त्याच्याबरोबर ड्रायव्हरनी तेवढंच सहकार्य ड्रायव्हरचं बी असल्यामुळं तर गाडी फायनलला परत पात्र झाली.
सुंदरला ज्यावेळेस तुम्ही घेतलेला त्यावेळेस एवढं नाव तुमचं संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतभर करेल असं वाटलेलं का, की एवढी पोटेन्शियल बघून काहीतरी घेतलं असेल त्यामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
मग हो, वाटलं होतं आम्हाला की सुंदर आमचं नाव करेन, कारण बालमावासारख्या बैलाला कडाने घेऊन त्याने एक नंबर केला होता कोरेगावच्या आदतमध्ये.
बर.
तेव्हा आम्ही त्या दिवशी बैल घेतलेला होतो आणि आम्हाला गॅरंटी त्या बैलावर की आम्ही त्या बैलावर सप्तहिंद केसरी तर नक्की होऊ.
दादा, आदत वयामधला सर्वात मोठा बैल म्हटलं तर सुंदर, आता दुसरा झाला असेल मला वाटतं तो, परंतु त्याची देखभाल किंवा त्याचं खाणंपिणं झालं, त्याचा व्यायाम झाला, त्याची पोहणी झाली, ते सर्व महत्त्वाचं आहे बैलाच्या पळण्याच्या यशा पाठीमागं.
आता दुसरा आहे.
काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्या मागं सगळं ते भुजबळांना किंवा भाऊ भुजबळ हे सगळं सगळं तेच बघतात नाही का. आम्ही काही बघत नाही, आम्ही फक्त आदल्या दिवशी सांगतो की उद्या आपला बैल पळायला यायचा आहे, तर आपले ते सगळे करतात.
बर.
उलट त्यांना आम्ही सांगतो की आता रती वगैरे कमी केला, बैलाला लई तब्येत झाली.
आज मला वाटतं ते दावणीचा दुसरा पण बैल आणलेला, त्याचं काय झालं, कसं काय?
तो बी सेमीफायनलला एक नंबर तास लागला, पण तुम्हाला माहिती आहे, एक नंबर तास म्हणजे आता पब्लिकमुळं तर खूप अवघड आहे पब्लिकने पळायचं.
बर, त्यामुळे जरा थोडंसं प्रॉब्लेम झाला, नाहीतर आज दोन्ही गाडी फायनलच्या गुलाला दिसल्याच असते 100%.
हो. आणि विशेष म्हणजे आज आम्ही प्रशांत ड्रायव्हरचा सत्कार केला,
बर.
गुच्छ आणि श्रीफल देऊन.
तुम्ही म्हणाला तसं सत्कार केला, एका ड्रायव्हरचा किती हात असतो बैलगाडी मालकाच्या सक्सेसमध्ये, आणि बैल तर पळतातच परंतु ड्रायव्हर पण महत्वाचे आहेत.
ड्रायव्हर तर मालकांचं तोंड चालण्यापेक्षा ड्रायव्हरचा हात चालेल एवढा लय फायदा आहे. काय मालकांचं नुसतं तोंड चालतं पण ड्रायव्हर नसतो नाही का.
बर. तरी
प्रशांत ड्रायव्हरसारखा आम्हाला ड्रायव्हर मिळाला आहे, आम्ही चांगलं भाग्य समजतो आमचं.
प्रदा आज असं काय आलं की प्रशांत दादा जे तुमच्या यशामध्ये भरपूर हात असतो त्यांचा, आणि कशा पद्धतीने गाडी चालवली आणि त्यांचा आज बहुमान म्हणून सत्कार केला तुम्ही, काय त्याबद्दल?
प्रशांत ड्रायव्हर हा म्हणजे एक साधा मुलगा आहे, पण अतिशय तो प्रामाणिक आहे आणि त्याचं जे ड्रायव्हिंग आहे, गाडी चालवण्याची कला आहे, ते अतिशय सुंदर आहे.
बर.
त्याच्यामुळे तो आपली सुंदरची गाडी पहिल्यापासून जसा खोंड घेतलाय तसं तो गाडी चालवतो.
आज चतुर्थ हिंद केसरी झाला म्हणावं लागेल सुंदर 100%.
हो, झाला सुंदर 100%.
सर्व जे फॅन्स आहेत त्यांचा सपोर्ट मिळतोय. एक प्रकारचं दादा दबाव असतो का कुठेतरी, म्हणजे मोठ्या मैदानामध्ये की आपला बैल फायनलचा गुलाल घेईल का, म्हणजे सुंदर नाराज कधीच करत नाही, परंतु एक प्रकारचं मनामध्ये कुठं असतं का की बाबा फायनलचा गुलाल आपला बैल घेतोय का, एक टेन्शन कुठे असतंय का म्हणजे असं?
स्पर्धा म्हणली की टेन्शन येणारच, स्पर्धाच आहे ना शेवट.
बर.
असं आहे ना, पण सुंदर नाराज नाही करत.
नाराज नाही करत.
हम्म.
तर दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच सुंदर आपला तुमचं नाव असंच महाराष्ट्रभर करत राहील. आणि इथून पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे आता? सुंदर कधी पाहायला मिळालं आपल्याला मैदानात?
सुंदर आता 17 तारखेला पाहायला मिळेल.
कुठ 61 फाटी मैदान माळशिरसला.
61 फाटी मैदान माळशिरस.
पायरा कळू शकतो का? म्हणजे पायरा झालेला असणार आहे तुमचा?
नाही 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 नाही, पायरा नाही झालेला नाही झालेला.
नाही झालं. बरं बरं. नियोजन कोण? विजय दादा?
नियोजनच बादशाह विजूमधने, सगळे त्यांच्याकडे नियोजन असतं.
बर बर. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.